शहीद शिरीषकुमार मंडळातर्फे वृक्षपूजनाने होलिका उत्सव. पर्यावरणपूरक होळीची परंपरा कायम राखत येथील शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे बालवीर चौकात वृक्षपूजनाने होलिका उत्सव साजरा करण्यात आला. सन 1989पासून शेणाच्या गौऱ्या, कापडाच्या चिंध्यापासून होळी करण्यात येते. होळी प्रज्वलित होण्यापूर्वी बालवीर चौक, महात्मा बसवेश्वर नगर परिसरातील महिला सुवासिनी आणि कुमारिका कन्या यांच्या हस्ते बेलाचे रोप, आंबा, तुळस, पेरू, चिकू आदी रोपांचे विधिवत पूजन करण्यात आले. यातून झाडे लावा, झाडे जगवाचा संदेश देण्यात आला. यानंतर सूर्यास्त प्रसंगी मंडळाचे कार्यकर्ते गोपाल हिरणवाडे व सिद्धेश नागापुरे यांनी मानाची प्रथम होळी बालाजीवाडा येथून मशाल प्रज्वलित करून आणल्यानंतर बालाजी चौकातील होळी पेटवण्यात आली. पर्यावरणपूरक होळी अर्थात इको फ्रेंडली होळी यशस्वीतेसाठी संस्थापक अध्यक्ष माधू हिरणवाडे, कार्याध्यक्ष संभाजी हिरणवाडे, काशीनाथ गवडी आदी कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.
प्रतिवर्षाप्रमाणे शहीद शिरीषकुमार मित्रमंडळातर्फे बालवीर चौकात पर्यावरणपूरक अर्थात इको फ्रेंडली होळी साजरी करण्यात येते. शेणाच्या गौऱ्या आणि कापडाच्या चिंध्या याद्वारे ही होळी असते. सन 1990पासून ही परंपरा आजही कायम आहे. म्हणजे यंदा 35वं वर्ष आहे शहीद शिरीषकुमार मित्रमंडळातर्फे या होळीचं. होळी प्रज्वलित होण्यापूर्वी बालवीर चौक, महात्मा बसवेश्वर नगर परिसरातील महिलांच्या हस्ते वृक्षपूजन करण्यात आले. वृक्षपूजनाच्या माध्यमातून झाडे लावा, झाडे जगवा हा संदेश देण्यात येतो आणि लाकूडरहित आणि पर्यावरणपूरक होळी दरवर्षी शहीद शिरीषकुमार मित्रमंडळातर्फे करण्यात येते. होळीनिमित्त संपूर्ण नंदुरबार जिल्हावासियांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.